नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपला आहे. अशातच गावाकडे जाण्यासाठी चाकरमान्यांची लगबग पाहायला मिळते. अशातच kashedi ghat गावाकडे कोकणात निघालेल्या दोन बसचा भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये ऐंशी प्रवासी होते, पण सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नसून सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या विदेश दौऱ्यावर आहेत. ब्रुनेईचा दौरा पूर्ण झाल्यानंतर नरेंद्र मोदी आता सिंगापूरला पोहोचले आहेत. नरेंद्र मोदी दोन दिवसाच्या सिंगापूर दौऱ्यावर असून बुधवारी दिनांक चार सिंगापूरला पोहोचल्यानंतर त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी मोदी गणपती बाप्पा मोरया म्हणत ढोल वाजवताना दिसले. या दौऱ्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी सिंगापूरच्या संसदेतही नरेंद्र मोदींचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. कोलकात्याच्या आरजीकर मेडिकल हॉस्पिटलमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या प्रकरण अजूनही चर्चेत आहे. पीडितेला न्याय मिळावा या मागणीसाठी सातत्याने निदर्शने सुरू आहेत. याच दरम्यान पीडितेच्या वडिलांनी कोलकाता पोलिसांवर गंभीर आरोप केले असून कोलकाता पोलिसांनी आमच्या मुलीवर मृतदेहावर घाईघाईने वैद्यकीय कारवाई केली आणि प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्याचे पीडितेच्या वडिलांचा आरोप आहे. तसंच कोलकाता पोलिसांच्या एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने आपल्याला लाच देण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीसच्या सातव्या दिवशी भारतीय खेळाडूनं दमदार कामगिरी केली आहे. धर्मवीर चमकदार कामगिरी करत men's club throw F five one मध्ये सुवर्ण पदक जिंकले. धर्मवीरने चौथ्या प्रयत्नात चौतीस पूर्णांक ब्याण्णव मीटरची सर्वोत्तम फेक केली. या स्पर्धेत भारताच्या प्रणव सुरमाला रौप्य पदक जिंकण्यात यश आलंय. प्रणवने पहिल्याच प्रयत्नात सर्वोत्तम चौतीस पूर्णांक एकोणसाठ मीटर फेक केली आहे. सर्बियाचा झेलेफो दिमित्री जेवी कांस्य पदक जिंकण्यात यशस्वी ठरलाय. त्याचा सर्वोत्तम थ्रो चौतीस पूर्णांक अठरा मीटर इतका होता. पॅरालिम्पिक स्पर्धेत भारताचे हे पाचवे सुवर्ण पदक आहे. या दोन पदकांसह भारताच्या पदकाची संख्या आता चोवीस वर पोहोचली आहे. भारताने आतापर्यंत पाच सुवर्ण, आठ रौप्य आणि अकरा कांस्य पदकं जिंकली आहेत. पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात ऑस्ट्रेलियाने स्कॉटलंडचा सात विकेट्स राखून पराभव केलाय. प्रथम फलंदाजी करताना स्कॉटलंडने निर्धारित वीस षटकात एकशे चोपन्न धावा केल्या होत्या. या धावांचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाने बासष्ट चेंडू शिल्लक ठेवत विजय मिळवलाय. ट्रॅव्हिस हेडने अवघ्या पंचवीस चेंडूत ऐंशी धावांची शानदारी खेळी करत ऑस्ट्रेलियासाठी जोरदार पाऊस पडलाय. तसेच मिचेल मार्शने देखील एकोणचाळीस धावांची आक्रमक खेळी केली आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.